नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी Star Lokshakti News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांची प्रक्रिया सुरू झाली असून शहरातील राजकीय हालचालींना वेग आला आहे. नाशिक महानगरपालिकेच्या एकूण एकशे बावीस जागांसाठी ही निवडणूक होत असून या निवडणुकीसाठी पक्षीय तसेच अपक्ष अशा अनेक इच्छुक उमेदवारांनी नामनिर्देशन अर्ज दाखल करण्यास सुरुवात केली आहे. आज नाशिक महानगरपालिकेच्या पंचवटी कार्यालयात मोठ्या प्रमाणावर उमेदवारांनी आपले नामनिर्देशन फॉर्म सादर केले. विशेषतः प्रभाग क्रमांक एक, दोन, तीन, चार, पाच व सहा या प्रभागांमधील इच्छुक उमेदवारांनी आज अर्ज दाखल केले. उमेदवार आपापल्या कार्यकर्त्यांसोबत मोठ्या संख्येने कार्यालयात उपस्थित होते. मात्र यावेळी कोणतेही ढोल ताशे, फलक किंवा प्रचाराचे स्वरूप नव्हते. संपूर्ण प्रक्रिया शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडली. नामनिर्देशन अर्ज दाखल करताना निवडणूक प्रशासनाने घालून दिलेल्या सर्व नियमांचे पालन करण्यात आले. पंचवटी कार्यालय परिसरात आवश्यक ते पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. अर्ज दाखल करण्यासाठी उमेदवारांसह कार्यकर्त्यांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात असल्याने दिवसभर कार्यालय परिसरात वर्दळ पाहायला मिळाली. महानगरपालिका निवडणूक ही शहराच्या विकासाच्या दृष्टीने महत्त्वाची मानली जात असून पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता, ड्रेनेज, आरोग्य सुविधा, वाहतूक, शिक्षण, नागरी सुविधा आदी मुद्दे या निवडणुकीत केंद्रस्थानी राहणार आहेत. त्यामुळे प्रत्येक प्रभागात इच्छुक उमेदवारांची संख्या वाढताना दिसत आहे. दरम्यान आज आम्ही आहोत पण काही दिवसांनी नाही, उद्याचा दिवस अजून किती काय करतो ते पाहण्याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे, अशा प्रतिक्रिया काही इच्छुक उमेदवार व कार्यकर्त्यांकडून व्यक्त करण्यात आल्या. यामुळे येत्या काळात निवडणूक प्रक्रियेत चुरस वाढण्याची शक्यता आहे. आगामी टप्प्यात नामनिर्देशन अर्जाची छाननी, माघारी प्रक्रिया आणि अंतिम उमेदवार यादी जाहीर होणार असून त्यानंतर निवडणुकीचे चित्र अधिक स्पष्ट होणार आहे. पुढील काही दिवसांत इतर प्रभागांमधूनही मोठ्या संख्येने अर्ज दाखल होण्याची शक्यता प्रशासनाने व्यक्त केली आहे. ब्युरो रिपोर्ट, चेतन शेजवळसह Star Lokshakti News, Nashik.